ऑनलाइन वीजबिल भरा, स्मार्टफोन, स्मार्टवॉच जिंका. प्रत्येक उपविभाग स्तरावर 5 बक्षिसं. पुणे विभागात तब्बल 2385 बक्षिसं. सलग 3 किंवा त्यापेक्षा अधिक महिन्यांपासून वीजबिल ऑनलाईन भरणाऱ्या लघुदाब वीज ग्राहकांसाठी महावितरणने जानेवारी ते मे महिन्याच्या कालावधीसाठी लकी डिजिटल ग्राहक योजना सुरू केली आहे. यात प्रत्येक उपविभाग स्तरावर 5 बक्षिसं देण्यात येणार असून 3 लकी ड्रॉ काढण्यात येणार आहेत. त्यानुसार पुणे प्रादेशिक विभागातील 159 उपविभागांसाठी एकूण 2385 बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. या योजनेमध्ये प्रत्येक उपविभागासाठी प्रथम एक स्मार्टफोन, द्वितीय 2 स्मार्टफोन आणि तृतीय बक्षीस म्हणून 2 स्मार्ट घड्याळं असे प्रत्येकी 5 बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. यासोबतच प्रत्येक बक्षिसासाठी 2 विजेत्यांची प्रतीक्षा यादी राहणार आहे. संपर्क करूनही विजेत्यांनी 10 दिवसात प्रतिसाद न दिल्यास किंवा थकबाकी आणि इतर कारणांमुळे अपात्र असल्यास प्रतीक्षा यादीमधील ग्राहकांना बक्षीस देण्यात येईल. तसेच ही योजना महावितरणच्या विद्यमान कर्मचाऱ्यांसाठी नसल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. पुणे प्रादेशिक विभागात 159 उपविभाग आहेत. यामध्ये पुणे जिल्हा 55, सातारा 23, सोलापूर 26, सांगली 24 आणि कोल्हापूर जिल्ह्यात 31 उपविभाग आहेत. या प्रत्येक उपविभागासाठी 5 बक्षिसं आणि एप्रिल, मे, जून या 3 महिन्यांतील लकी ड्रॉ असे मिळून तब्बल 2385 बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. ग्राहकांना दिनांक 1 जानेवारी ते 31 मे 2025 पर्यंत सलग 3 किंवा त्यापेक्षा अधिक महिन्यांमध्ये net banking, debit card, credit card, UPI, wallet, cash card, NCH, QR code, NEFT, RTGS आदीद्वारे ऑनलाईन वीज बिल भरून योजनेत सहभागी होता येईल. तसंच मागील महिन्याच्या वीज बिलाची 10 रुपयांपेक्षा अधिक थकबाकी नसावी. ऑनलाईन आणि संगणकीय पद्धतीनं लकी ड्रॉ काढण्यात येणार असून योजनेच्या कालावधीत ग्राहक ग्राहक क्रमांक फक्त एकाच बक्षिसासाठी पात्र राहील. ज्या लघुदाब वीज ग्राहकांनी सलग 3 किंवा त्यापेक्षा अधिक महिन्यांपासून वीज बिलांचा ऑनलाईन भरणा केला आहे, तसंच 1 एप्रिल 2023 ते 31 मार्च 2024 या कालावधीमध्ये एकदाही वीज बिल किंवा त्याचा ऑनलाईन भरणा केलेला नाही अशा ग्राहकांसाठी ही योजना आहे. दिनांक 1 जानेवारीपासून सुरू झालेल्या या योजनेमध्ये येत्या एप्रिल, मे आणि जून महिन्यात संगणकीय पद्धतीनं लकी ड्रॉ काढण्यात येणार आहेत. त्याचा निकाल संबंधित महिन्याच्या पहिल्या आठवड्यात महावितरणच्या वेबसाईटवर जाहीर होईल. तसंच संबंधित विजेत्या ग्राहकांच्या नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर बक्षीस जिंकल्याची माहिती देण्यात येईल किंवा विजेते ग्राहक देखील 3 दिवसांच्या आत जवळच्या कार्यालयाशी संपर्क साधू शकतात. लकी डिजिटल ग्राहक योजनेबाबत महावितरणच्या www.mahadiscom.in या वेबसाईटवर अधिक माहिती आपण उपलब्ध करू शकता.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.